आज आपण हिरवा पातीचा कांदा घालून मस्त चमचमीत अशी सुकट बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी सुकट घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे आणि ही पंधरा मिनिटे भिजत ठेवायची आहे. त्यानंतर दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची. एका पातेल्यामध्ये आपल्याला तीन पळी तेल घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि किंचित आलं घ्यायचं आहे, ते आपल्याला बारीक ठेचून घालायचं आहे. आलं आणि लसूण साधारण आपल्याला एखाद मिनिटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरून कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची घातलेली आहे. एकदम बारीकही नाही चिरायचं, थोडं जाडसर ठेवायचं. त्यानंतर हे थोडंसं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं, एकदम जास्त लाल नाही करायचं. मग यामध्ये हळद घालायची. इथे मी आमचा घरगुती आगरी मसाला घातलेला आहे. आपला जो कोणता घरगुती मसाला असेल आपण तो घालू शकतो आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सर्व छान एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये हिरवा पातीचा कांदा बारीक चिरून स्वच्छ धुवून घातलेला आहे आणि धुतलेली सुकट घालायची आहे, जी आपण भिजत ठेवलेली ती दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घालायची. सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मी यामध्ये आता दोन ते तीन कोकम घालून घेते. आपल्याकडे जर कोकम नसेल तर आपण थोडंसं चिंचेचं पाणीही घालू शकतो किंवा सुकवलेली कैरी वगैरेही घालू शकतो. सर्व छान एकजीव करून घेतल्यानंतर आपल्याला पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकणावर पाणी घालून घ्यायचं आणि सुकट मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिटे शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये पाच पाच मिनिटांनी परतून घ्यायची, जेणेकरून ती खाली टोपाला लागायला नको. सगळ्यात शेवटी आपल्याला वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपली हिरवा पातीचा कांदा घालून बनवलेली सुकट खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त चमचमीत अशी बनली आहे. आणि आता ही सुकट आम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खाणार आहोत. आज जशी आपण पातीचा कांदा घालून सुकट बनवली आहे त्याऐवजी आपण यामध्ये सुका जवळा किंवा ओली करंदीही घालून बनवू शकतो, खूप छान बनतं.